नमस्कार मंडळी, आज आपण तोंडी लावण्यासाठी कारल्याची एक सुंदर अशी रेसिपी बनवत आहोत. आज आपण भरली कारली किंवा भरलेले कारले बनवत आहोत. त्यासाठी आपण एकदम कवळे असे छोटी छोटी कारली आणलेली आहेत आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यासाठी आपण याला मीठ लावून एक तासासाठी मुरवत ठेवायचं, म्हणजे त्याचा कडूपणा दूर होतो. तर एक तासानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं दोन तीन पाण्याने आणि एक ची तीन ते चार मिनटासाठी उकळून घ्यायचं आहे. तर जास्त ओव्हरकुक करायचं नाही आहे, नाहीतर ते आपण जेव्हा पिळणार त्याच्यातला एक्स्ट्रा जो रस आहे तो बाहेर काढणार तेव्हा ते कारले फाटू शकतात. तर जास्त शिजवायचं नाही आहे, असं एक दोन तीन मिनटं फक्त उकळून घ्यायचे जेणेकरून साल त्याचं नरम होईल. तोपर्यंत आपण इथे मसाला बनवून घ्यायचा स्टफिंगसाठी. इथे जिरं घेतलेलं आहे, दाण्याचा कूट घेतलेला आहे, तुम्ही भाजलेले शेंगदाणे घेतले तरी चालेल. तर इथे कूट होता रेडी माझ्याकडे, तर मी तो दाण्याचा कूट वापरला आहे. त्याच्यामध्ये खोबरं घ्यायचं, तीळ घ्यायचं आणि हे लसूणसोबत बारीक वाटून घ्यायचं आणि त्याचसोबत आपण वाटणा त्या वाटणामध्ये मग चवीनुसार तिखट, हळद, मीठ टाकायची, कोथिंबीर टाकायची, धणे पावडर आवडत असेल तर ते तुम्ही ॲड करू शकतात. व्यवस्थित मसाला मिक्स करायचा. इथे कारलेसुद्धा आता थंड झालेले आहेत, ते असे निपळून घ्यायचे, त्याच्यातला एक्स्ट्रा रस काढून घ्यायचा, पाणी काढून घ्यायचं आणि त्याच्यातल्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. तर बिया या नंतर काढायच्या, जर आधीच तुम्ही काढल्या तर पिळताना हे कारले फाटू शकतात, म्हणून आपण आता बि बिया काढून घ्यायच्या आहेत. त्याची कॅव्हिटी मोकळी करायची आणि आतल्या भागामध्ये आपण जो मसाला बनवलेला आहे तो स्टफ करायचा आणि कढई तापवून किंवा शॅलो फ्राय करायचं. तुम्ही तुमच्याकडे पसरट भांडं असेल, तवा असेल, पॅन असेल त्यामध्ये टाकून व्यवस्थित असं शॅलो फ्राय करायचं आणि दोन्ही बाजूने थोड्या थोड्या वेळाने अल्टीपल्टी करत राहायचं कारली, म्हणजे दोन्ही बाजूने छान शिजून येतात आणि छान खरपूसही खमंग होतात. अशा पद्धतीने तुम्ही भरली कारली बनवली तर एक जेवणाची लज्जत वाढते. वरण भाताबरोबर तर खूप सुंदर लागतं. आणि आता गुढीपाडवा येतो आहे तर त्यासोबत तुम्ही या जेवणाच्या थाळीमध्ये, पानामध्ये ही भरली कारली जर तुम्ही सर्व केली, वाढली तर घरातल्या सर्वांना नक्कीच आवडेल. तर या कढईवरती थोडं झाकण ठेवायचं आणि झाकणावरती पाणी ठेवायचं. आवश्यकता वाटल्यास तेच गरम पाणी तुम्ही कढईमध्ये थोडं थोडं टाकू शकता, जेणेकरून कारली खाली जळणार नाहीत आणि छान वाफेने शिजून येतील. अशा पद्धतीने आपण ही कारली बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.